kalyanच्या रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये धक्कादायक प्रकार, ॲम्बुलन्स न मिळाल्यानं महिलेचा हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारावर मृत्यू. kalyanच्या रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार, पाच तास ॲम्बुलन्स न मिळाल्यानं महिलेचा हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारावर मृत्यू. पॅरालाइजचा झटका आल्यानं नातेवाईक महिलेला रुक्मिणीबाई हॉस्पिटलमधून घेऊन आले होते. महिलेला कळवा हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्याची प्रक्रिया सुरू होती. पाच तास ॲम्बुलन्स उपलब्ध झाले नाही. एक ॲम्बुलन्स उपलब्ध होती, मात्र ॲम्बुलन्स चालक एक रुग्ण कळवा रुग्णालयात घेऊन जाण्यास तयार नव्हता. मृत महिलेचं नाव सविता बिरादर. महिलेच्या मृत्यूस रुक्मिणीबाई हॉस्पिटल प्रशासन जबाबदार. जोपर्यंत न्याय भेटत नाही आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही, मृत महिलेच्या नातेवाईकांची भूमिका.
पहिले इकडे आणलेलं तर हे लोकांना आम्ही बोललो की ॲम्ब्युलन्सचं हे सगळं पहिले चेक केलं आणि ते बोलले की कळव्याला घेऊन जावा.
हां.
तर ते बोलले पहिले फ्रीवाला हे करा, ॲम्ब्युलन्स बोलवा.
हं. हं.
तर ते वाला केलं तर ते पण बोलले की आम्ही बिझी आहे, आम्ही नाही येऊ शकत. त्यानंतर त्याला ते ह्यांना पण बोललं की तुमचं ॲम्ब्युलन्स करा.
हं.
त्यांना साडेबारा एक वाजता बोललेलं, पण दोन अडीच तीन वाजले पण ते लोक आले नाही अजून.
हं.
नंतर एक माणूस आला.
हं.
आता काय झालं मग त्याच्यानंतर?
मग त्याच्यानंतर मग ॲम्ब्युलन्स आली आणि मम्मीला इथपर्यंतच आणलं आणि मी अजून तब्येत खराब झाली मम्मीची.
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्सवाला काय बोलला?
काय झालं होतं आम्ही मम्मीला? थांबा बाबा.
कोण
किती किती
ॲम्ब्युलन्सवाला काय बोलला?
ॲम्ब्युलन्सवाला काय बोलतो, तो काय बोलतच नाही.
दोन पेशंट पाहिजे, एक पेशंट घेऊन जा.
दोन पेशंट पाहिजे बोलतो, एक पेशंटला तसं नाही घेऊन जाणार मी.
काय त्रास होता मम्मीला?
ते एक साईडचं असं म्हणजे का हातपाय उठत नव्हते.
हात पाय उठत नव्हते त्यांचे. ठीक. अ, तुम्ही बोला दादा.
कि- किती तास केलेले ना तेरा निकाल?
हं. अ, किती तास किती तास हां किती तास लागला?
नेमकं ॲम्ब्युलन्ससाठी तू किती तास थांबलेला, किती
एक वाज एक वाजता आलं ते.
आम्ही आम्ही इथे बारा वाजता आलेले, साडे अकरा
वाजता आलेले?
आणि ॲम्ब्युलन्स नाही भेटली तुम्हाला बारा वाजल्यापासून?
बारा वाजता नाही भेटले. हा,
किती वाजेपर्यंत थांबलेला तुम्ही?
मी आता आता चार वाजेपर्यंत थांबलेलो आम्ही, साडेतीन पर्यंत.
आता चार वाजेपर्यंत.
माझी आमच्या घरी म्हणजे चाळीतली आम्ही राहणार आहे ते, आमच्या शेजारची बाई आहे ती सविता बिरादर.
नाव काय त्यांचं? नाव काय त्यांचं? हा, तर काय झालं सांगा.
तिला ना अचानक लकवा मारला, तर आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो.
हं.
तेव्हा हॉस्पिटलमध्ये एक पण डॉक्टर नव्हता, कोणीच नव्हतं. ते एक पण गोळी नाही दिली, एक इंजेक्शन पण नाही दिलं तिला, फक्त बेडवर झोपून ठेवलं.
हं. हं.
आम्ही तर एक डॉक्टर बोलला की तिला पुढे घे- घेऊन जावं लागेल. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, मग आम्हाला ॲम्ब्युलन्स द्या. तर काय बोलले ते ॲम्ब्युलन्सवाले, एक एक पण नाही आमच्याकडे ॲम्ब्युलन्स आता अवेलेबल नाही आहे. आणि नंतर आम्ही प्रायव्हेटवाली पण मागवली पाचशे रुपये देऊन पण, ती अजून पण अजून पाचशे रुपये देऊन पण ॲम्ब्युलन्स आली नाही. हॉस्पिटलची आलीच पण नाही आहे, त्यांची पण अवेलेबल नाही आणि पैशावाली पण नाही आली ॲम्ब्युलन्स.
किती तास तुम्ही इकडे होते ॲम्ब्युलन्ससाठी?
पाच तास होतो आम्ही सर, तीन साडेतीन तास आमचं पेशंट जिवंत होतं.
हं. हं.
तिला एक गोळी नाही दिली, एक इंजेक्शन नाही दिलं डॉक्टरांनी, कुठलीच ट्रीटमेंट केली नाहीये.
आणि आता सगळे बोलतात आम्ही ड्युटीवर नाही.
आणि आता डॉक्टरला विचारलं की आम्ही ड्युटीवर नाहीये, आम्ही नव्हतो, आम्ही नव्हतो असं बोलतो डॉक्टर.
ॲम्ब्युलन्सवाल्यांना सुद्धा पलटी नाही.
आणि ॲम्ब्युलन्सला विचारलं की बाबा चल बाबा आम्हाला पेशंटला घेऊन चल, तर ॲम्ब्युलन्सवाला काय बोलतो, मी एक पेशंट घेऊन जाऊ शकत नाही, दोन तीन पेशंट पाहिजेत असं बोलतो.
ठीक ठीक.
काय मागणी आता तुमची, काय व्हायला पाहिजे?
काय मागणी तुमची?
आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आता मुलांना कोण नाहीये, त्यांचे आई वडील वडील तर आधीच गेलेले आहेत, व आई आता गेली आहे, त्या मुलांना कोणच नाही आता.
जर वेळेवर ॲम्ब्युलन्स मिळाली असती कमीत कमी हा प्रयत्न त्यांनी पोचवला पाहिजे होता ना.
हा, वेळेवर जर ॲम्ब्युलन्स भेटली असती तर आमची बाई जगली असती, तिला ऑक्सिजनची गरज होती.
घटना अशी घडली की आपल्याकडे साधारण अ, दुपारच्या वेळेस एक वाजताच्या आसपास आपल्याकडे एक महिला आली होती, सविता बिरदार. तर अ, त्यांचं ट्रीटमेंट करण्यासाठी आपण अ, त्यांचं ट्रीटमेंट करण्यासाठी आपण अ, डॉक्टरांकडे आपण रेफर केलं होतं शा फिजिशियनला. तर फिजिशियन डॉक्टरांनी सांगितलं होतं की असं असं थोडासा स्ट्रोकसारखं सिमटम्स त्यांना वाटतं आहेत आणि त्यामुळे त्यांना एक इंटेन्सिव्ह केअर युनिटची गरज आहे, त्या ठिकाणी भरती करायची गरज आहे, आवश्यकता आहे.
कळ
आपल्या ठिकाणी आपल्याकडे इंटेन्सिव्ह केअर युनिट हे उपलब्ध नसल्यामुळे आपले अ, जे ऑलरेडी डॉक्टर्स आहेत त्यांनी त्यांना एक रेफरन्स लेटर देऊन त्याला पुढे एक हायर सेंटर फॅसिलिटी सेंटरमध्ये जाण्यासाठी एक ॲडवाईस केलेलं आहे. आता परंतु असं आहे की अ, त्यांचं जो वन झिरो एटचं ॲम्ब्युलन्स आणि हे जे ॲम्ब्युलन्स आहे तर ह्याचं थोडंसं कन्फ्युजन असल्यामुळे तर ते अ, नेण्यासाठी डिले झालं असं आहे.
उपलब्ध झाले.
तर अ, त्यासाठी अ, अ, हे जे आहे आता ह्या ठिकाणी अ, त्या बिचारी डिसीज तिचा मृत्यू झालेला आहे. पण आता अ,
सर, एक आपला अ, रुक्मणीबाई हॉस्पिटलमध्ये जो ॲम्ब्युलन्स होता त्याचा चालक असा बोलतोय की मी एक पेशंट घेऊन जाणार नाही, हे किती तर
अ, असं त्यांनी सांगितलं असेल तर त्याबद्दल आम्ही एक सविस्तर इन्क्वायरी आम्ही आमच्या लेवलला करू आणि त्याच्यानंतरच आपण त्याबद्दल कमेंट करू शकू.
ॲम्ब्युलन्सला डिले झाला आहे मागे.
येस येस ॲम्ब्युलन्सला डिले झालेला आहे.
Loknayak news.